तुम्ही M P S C Rajyaseva करायचे ठरवलंय, परंतु सुरुवात कुठून करायची हे कळत नाही ना? तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. स्टेप पाच मध्ये समजून घ्या. Step number one step number one मध्ये आपण बघूया की सिलेबस समजून घ्यावा. सिलेबस काय तर प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यूज. याच्यामध्ये प्रिलिम्स प्रिलिम्समध्ये दोन पेपर. दुसरी स्टेप दुसऱ्या स्टेपमध्ये प्रिलिम्सचा अभ्यास कसा करायचा आणि तो किती मार्क्ससाठी, तर प्रिलिम्समध्ये दोन पेपर असतात, एक जी एस आणि दुसरा सी सॅट. सी सॅट हा क्वालिफाईंग असतो, तर जी एसमध्ये मेरिट असतं, ते कास्ट कॅटेगरीनुसार वेगवेगळे असू शकतं. यानंतर एक छेद चार म्हणजेच झिरो पॉईंट टू फाईव्ह एवढं निगेटिव्ह मार्किंग लागतं. स्टेप नंबर थ्री, क्लासेसचे बुक्स वाचायला सुरू करा. इयत्ता पाचवीपासून, सहावीपासून म्हणू शकता की पाचवी पाचवीपासून जर म्हणायचं असेल तर राज राज्याचे जे काही स्टेट बोर्डचे बुक्स आहेत ते, आणि सहावीपासून एन सी आर टी बारावीपर्यंत, सायन्स असेल, मॅथ्स असेल, मॅथ्स दहावीपर्यंत केले तरी चालेल, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र हे बारावीपर्यंत करावं लागेल. जर तुम्ही सुरुवात करत असाल तर तीन तासांनी अभ्यासाची सुरुवात करा, स्टेप फोरमध्ये सांगतोय मी, आणि नंतर तुम्ही सहा तास अभ्यास वाढू शकताय. नव्वद दिवस तुम्ही नॉनस्टॉप अभ्यास सहा तास करू शकता. स्टेप पाच, सेल्फ बिलीफ ठेवा, कारण याच्यात सक्सेस रेट कमी आहे, म्हणजे विद्यार्थी खूप जास्त आहेत म्हणून यश मिळेलच. त्यासाठी तुम्हाला सुरुवात करावी लागेल आणि सुरुवात ही भक्कम असावी.